बातमी भंडाऱ्यातून. भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये गळती लागलेली आहे. रुग्णालयात पाणी साचलंय, त्यामुळं रुग्ण त्रस्त आहेत. बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रुग्ण आहेत, मात्र या रुग्णालयाला गळती लागलेली आहे. पाणी रुग्णालयात साचलंय, त्यामुळं रुग्ण त्रस्त आहेत. दररोज 10,000ची OPD या रुग्णालयात होते, मात्र या रुग्णालयाला गळती लागल्यामुळे इथल्या रुग्णांनी संताप व्यक्त केला आहे. तरी दृश्य आपण पाहतोय भंडाऱ्यातील. भंडाऱ्यामध्ये रुग्णालयाला गळती लागलेली आहे, त्यामुळं रुग्ण त्रस्त आहेत. या रुग्णालयात मोठ्या संख्येनं रुग्ण उपचारासाठी येत असतात आणि सध्याच्या घडीला सुद्धा या रुग्णालयामध्ये मोठ्या संख्येनं रुग्ण आहेत. मात्र रुग्णालयामध्ये पावसाचं पाणी गळत असल्यामुळं इथल्या रुग्णांचे हाल होत आहेत, त्यामुळं इथल्या रुग्णांनी, रुग्णांच्या नातेवाईकांनी संताप व्यक्त केला आहे. सध्या मुसळधार पाऊस बरसतोय आणि त्यातच भंडारा येथील रुग्णालयामध्ये सध्या या पावसाचं पाणी गळत आहे, त्यामुळं इथल्या रुग्णांनी संताप व्यक्त केला आहे. यावर इथल्या रुग्णांच्या नातेवाईकांच्या काय प्रतिक्रिया समोर आलेल्या आहेत पाहूयात.
ॲडमिट होते रात्र कशा पद्धतीने गळती सुरू होती?
इथं ही जी आपलं भंडाऱ्याचं जो सामान्य रुग्णालय आहे तो दोन बिल्डिंगमध्ये विभाजन आहे. एक जुनी बिल्डिंग आणि एक 2-3 वर्षाआधी तयार झालेली, जिला आपण कोरोना वार्ड म्हणून जी फेमस आहे. सर्व वार्ड इकडे शिफ्ट झाले, OPD तिकडे आहे. आणि या रात्रीला जो मुसळधार पाऊस आला किंवा आज जो दिवसभर पाऊस सुरू आहे, त्या पावसामुळे ही बिल्डिंगला जी गळती आहे, मग गळती असल्यामुळे आम्ही बिल्डिंगच्या वर जाऊन पाहिलं. वर जाऊन पाहिल्यानंतर तिथलं खरं जे आहे बांधकाम जे झालेलं आहे ते निकृष्ट दर्जाचं आहे. तिथून विटा, रेती, सिमेंट आजी ते खसते आहे तिथून, त्याच्यामुळे हे बिल्डिंग गळती आहे. आणि ह्या भंडाऱ्याला जी कोणी आपले लोकप्रतिनिधी आमदार असतील, खासदार असतील, ते आरोग्य सेवेशी संबंधित आहेत. म्हणजे एक त्यांचं आमदार साहेबाचं असेल तर मेडिकल कॉलेज आहे, त्यांच्या मिसेस डॉक्टर आहेत हा भाग वेगळा, आणि खासदार तर हे डॉक्टर साहेबच आहेत. मग ह्या भंडाऱ्यासाठी शासन जर करोडो रुपये खर्च करत असेल आरोग्याच्या याच्यावर विषयावर, तर कधी या जिल्ह्यातल्या लोकांना आरोग्य सेवा चांगली मिळणार आहे, मिळणार आहे की नाही आहे? आणि ज्यांनी या बिल्डिंगचं निकृष्ट काम केलं असेल, ज्या इंजिनियरनं याचं MB record केलं असेल, ज्यांच्या देखरेखीत हा काम झाला असेल, त्याच्यावर कारवाई होणार की नाही होणार, या बिल्डिंगची चौकशी होणार की नाही होणार, हा प्रश्न आम्हाला या माध्यमातून शासनाला विचारायचा आहे.